नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आमच्या Super Master या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे असलेले गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न आणि महत्त्वपूर्ण प्रश्नांची मालिका आपण या आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत. तरी पण तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदा जर तुम्ही आमच्या चॅनलवर भेट देत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून पोलीस भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षेच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि महत्त्वपूर्ण जे माहिती आहे ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल, तुम्हापासून कधीही मिस होणार नाही. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण संभाव्यता या घटकावरील महत्त्वपूर्ण प्रश्न की जे की परीक्षेमध्ये वारंवार विचारले गेलेले आहेत आणि हेच प्रश्न यानंतरच्याही परीक्षेत येण्याची दाट शक्यता आहे, ह्या प्रश्नांचा आपण या ठिकाणी सराव करणार आहोत. संभाव्यता या घटकावर कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हे आपण बेसिक पासून ते ॲडव्हान्स पर्यंत म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे लेवल वाढवत वाढवत या ठिकाणी आपण सर्व प्रश्न कव्हर करणार आहोत. तर बघा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, या ठिकाणी पहिला प्रश्न दिलेला आहे. बघा काय म्हणते, एक नाणे फेकले असता छापा येण्याची संभाव्यता काय? तर मित्रांनो, नाण्याला दोन बाजू असतात. आता नाणा एक जर आपण एकदा जर नाणा फेकला किंवा एक वेळ आपण जर टॉस केलं तर काय येऊ शकते? एक तर मित्रांनो आपल्याला छापा किंवा काटा येईल, हेड किंवा टेल येईल. ठीक आहे, मग हेड किंवा टेल येईल. मग छापा येण्याची संभाव्यता काय? तर छापा म्हणजे काय होतो तर हेड होतो आणि काटा म्हणजे काय होतो तर टेल होतो, बरोबर ना? मग आता या ठिकाणी शक्यता काय राहू शकते बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्याला संभाव्यता सोडवताना काय काय शक्यता येऊ शकते हे आपल्याला आधी निश्चित करायचं असते. मग शक्यता काय आहे, एक नाणा फेकले असता एक तर काय येईल, हेड येईल किंवा टेल येईल, म्हणजे छापा येईल किंवा काटा येणार आहे. मग चला आता काय येऊ शकते, शक्यता काय आहे, शक्यता काय असणार आहे तर शक्यता असणार आहे एक तर हेड किंवा टेल. ठीक आहे, ह्या दोन पैकी कोणती तरी असणार आहे शक्यता, हेड किंवा टेल. म्हणजे शक्यता किती वेळा तर दोन वेळा. ठीक आहे, मग आता शक्यता दोन वेळा, पण विचारलं काय आहे प्रश्नामध्ये, एक नाणे फेकले असता छापा येण्याची संभाव्यता काय आहे. मग छापा म्हणजे काय तर हेड पाहिजे. मग छापा येण्याची संभाव्यता काय आहे तर एकदाच आहे, बरोबर ना, दोन पैकी एकच वेळा येणार आहे ना, म्हणून शक्यता जी आहे ती खाली लिहायची आहे. म्हणून शक्यता काय आहे ती खाली लिहा, दोन लिहा. आणि किती वेळा येऊ शकते तर छापा किती वेळा येऊ शकतो, एक वेळा येऊ शकतो, म्हणून एक भागीला दोन ही याची काय असेल उत्तर असेल. काय असेल उत्तर, एक भागीला दोन. म्हणजे एक नाणे फेकले असता छापा येण्याची संभाव्यता काय आहे तर एक भागीला दोन ही छापा येण्याची संभाव्यता आहे.
ठीक आहे, हा प्रश्न कळला. प्रश्नाची लेवल थोडी वाढवू आपण आता या ठिकाणी. बघा, दोन नाणे फेकले असता एकही छापा न येण्याची संभाव्यता काढा. मग आता दोन नाणे फेकले असता एकही छापा न येण्याची संभाव्यता काढा म्हणत आहे. मग आता दोन नाणे फेकले असता सगळ्यात महत्त्वाचं शक्यता काय होईल? ठीक आहे ना, मग शक्यता काय होईल तर शक्यता आपण पाहून घेऊ. बा दोन नाणे फेकले असता काय होईल तर पहिला नाणा जर या ठिकाणी आपण पुन्हा शक्यता बघून घेऊया. पहा शक्यता काय होईल, पहिले नाणे जर हेड असेल तर दुसरे नाणे सुद्धा हेड असू शकते, पहिले नाणे टेल असेल तर दुसरे नाणे सुद्धा टेल असू शकते, बरोबर ना? दोन दोन काही आहेत ना आपल्याजवळ. मग काय होईल, पहिले नाणे जर टेल असेल तर दुसरे नाणे हेड राहू शकते आणि दुस पहिले नाणे हेड असेल तर दुसरे नाणे टेल राहू शकते. म्हणजे शक्यता किती वेळा आली आहे, चार वेळा. शक्यता किती वेळा आली आहे, चार वेळा. म्हणून काय शक्यता बरोबर किती आहे तर चार वेळा. मग आता आपल्याला काय विचारलं आहे, दोन नाणे फेकले असता एकही छापा न येण्याची संभाव्यता काढा. म्हणजे या ठिकाणी छापा आला नाही पाहिजे, म्हणजेच काय हेड नको. मग हेड नसलेले किती आहेत तर पहा, ह्या संचामध्ये हेड आहे का, हो आहे. ह्या संचामध्ये हेड आहे का, नाही आहे. ह्या संचामध्ये हेड आहे का, आहे या ठिकाणी सुद्धा, आणि यामध्ये सुद्धा हेड आहे. मग हेड नाही वाला विचारलेला आहे आपल्याला. मग या चार पैकी किती ठिकाणी हेड नाही आहे, मग हेड नाही आहे म्हणजे छापा नाही आहे किंवा छापा न येण्याची संभाव्यता किती आहे. मग पहा या किती वेळा, एकच वेळा, म्हणजे काय होईल एक वेळा. आणि किती पैकी तर चार पैकी, म्हणून भागाकारामध्ये चार जसेच्या तसे एक भागीला चार ही झाली तुमची उत्तर. मग काय होईल तर दोन नाणे फेकले असता एकही छापा न येण्याची संभाव्यता काय आहे तर एक भागीला चार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आता. पुढचा प्रश्न काय म्हणते, दोन नाणे फेकले असता दोन्ही काटा येण्याची संभाव्यता काय. दोन नाणे फेकले असता दोन्ही काटा येण्याची संभाव्यता आपल्याला या ठिकाणी काढायची आहे. मग बघा, दोन नाणे फेकल्यावर काय असते तर शक्यता आपल्याला या ठिकाणी दिलेल्याच आहेत. ह्या शक्यतांचा आपण या ठिकाणी सुद्धा हा प्रश्न सोडवण्यासाठी ह्याच शक्यतांचा वापर करूया. ठीक आहे, दोन नाणे फेकल्यावर शक्यता काय येणार आहेत तर एक तर हेड हेड येईल, टेल टेल येईल, पहिला हेड दुसरा टेल किंवा पहिला टेल दुसरा हेड येईल. ठीक आहे, ह्याच शक्यता या ठिकाणी सुद्धा लागू पडत आहेत. काहून तर दोन नाणे फेकले आहेत म्हणून. मग दोन नाणे फेकले असता दोन्ही काटा येण्याची संभाव्यता काय, या ठिकाणी तुम्हाला दिसत नसेल बरोबर.
हम्म ठीक आहे, दोन्ही काटा येण्याची संभाव्यता काय आहे? आता दोन्ही काटा येण्याची संभाव्यता काय आहे तर बघून घ्या. दोन नाणे फेकले असता दोन्ही काटा येण्याची संभाव्यता काय आहे? मग दोन्ही काय पाहिजे आपल्याला? काटा पाहिजे. म्हणजे बघा या ठिकाणी हे दोन्ही प्रश्न सारखेच आहेत असंही म्हणायला काही हरकत नाही. दोन्ही काटा पाहिजे म्हणजे दोन्ही ठिकाणी टेल टेल पाहिजे आहे. तर दोन्ही ठिकाणी टेल टेल किती आहे? या ठिकाणी असं असल्यावर येणार का? पहा, पहिल्या ठिकाणी एच एच मध्ये येईल का? नाही येत, म्हणून हे होणार का? नाही. त्यानंतर टेल टेल हे दोन्ही आहेत म्हणजे दोन्ही काटा आहेत या ठिकाणी. त्यानंतर टी एच या ठिकाणी आहे का दोन्ही काटा? नाही आहे. त्यानंतर एच टी या ठिकाणी दोन्ही काटा आहे का? नाही आहे. म्हणून लागू कोणती पडत आहे तर ही एकच कंडिशन लागू पडत आहे. हाच प्रश्न आहे, प्रश्न फक्त उलट पद्धतीने हा दिलेला आहे, प्रश्न सेम आहे. ठीक आहे, मग दोन्ही काटा येण्याची संभाव्यता किती आहे तर किती वेळा? हा एकच वेळा. आणि किती पैकी तर चार पैकी, म्हणजे ही झाली तुमची उत्तर. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया आता. त्यानंतरचा प्रश्न आहे बघा या ठिकाणी तीन नाणे फेकले असता कमीत कमी दोन वेळा छापा येण्याची संभाव्यता काय? आता आपण मित्रांनो पहिले एक नाणे पाहिले, दोन नाणे, आता तीन नाणे फेकल्यावर काय काय होऊ शकते? तर तीन नाणे फेकले असता सर्वात आधी आपण या ठिकाणी शक्यता काढून घेऊया. काय काढून घेऊया? शक्यता. ठीक आहे, मग आता शक्यता जर काढायची आहे तर काय काय होऊ शकते तीन नाणे फेकल्यावर, ते आपण या ठिकाणी सर्वात आधी काढून घेऊया. ठीक आहे, मग काय होऊ शकते? तीन नाणे फेकल्यावर तीनचे तीनही छापे असू शकतात. त्याच्यानंतर आधीचे दोन छापा तिसरा वाला काटा, त्यानंतर पहिला छापा दुसरा काटा तिसरा छापा, त्यानंतर पहिला काटा दुसरा छापा तिसरा छापा येऊ शकते, बरोबर ना. पुढची काय संभाव्यता होऊ शकते तर तीनचे तीनही काटे असतील. ठीक आहे, तीनचे तीनही काटे असतील. त्यानंतर पहिले दोन काटे तिसरा छापा, पहिला काटा दुसरा छापा तिसरा काटा असेल, त्यानंतर पहिला छापा दुसरा काटा तिसरा काटा असेल. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला शक्यता मिळणार आहेत. काय मिळणार आहेत तर शक्यता. ठीक आहे, मग शक्यता किती मिळणार आहे तर तीन नाणे फेकले असता शक्यता किती? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ अशा आठ शक्यता असणार आहेत की तीन नाणे फेकल्यावर आपल्याला मिळणार आहेत. मग आठ शक्यता मिळणार आहेत, एकूण किती शक्यता मिळणार आहेत? आठ झाले. त्यानंतर आता विचारला काय आहे, तीन नाणे फेकले असता कमीत कमी दोन वेळा छापा येण्याची संभाव्यता काय? पहा काय म्हणत आहे, कमीत कमी दोन वेळा, म्हणजे जास्तीत जास्त किती असला तरी चालेल. मग कमीत कमी दोन वेळा छापा येण्याची संभाव्यता काय म्हणत आहे? मग आपण या ठिकाणातून मोजून घेऊया. कमीत कमी दोन वेळा छापा म्हणजे कमीत कमी दोन वेळा आपल्याला एच हेड येणे गरजेचं आहे. मग कमीत कमी दोन वेळा, मग या ठिकाणी कमीत कमी दोन वेळा आहे का? हो, जास्तीत जास्त असला तरी चालते. मग कमीत कमी दोन वेळा म्हणजे लागू पडत आहे एक. त्यानंतर या ठिकाणी दोन वेळा आहे, चालते हाही. या ठिकाणी दोन वेळा येत आहे म्हणजे हाही चालते. या ठिकाणी दोन वेळा येत आहे म्हणजे चालते नक्की. या ठिकाणी दोन वेळा येत आहे का? नाही. या ठिकाणी दोन वेळा येत आहे का? नाही. या ठिकाणी नाही, या ठिकाणीही नाही. म्हणजे अशा किती टर्म किंवा अशा किती कंडिशन आहेत की किती शक्यता आहेत की ज्यामध्ये कमीत कमी दोन वेळा येच आलेला आहे. तर अशा किती आहेत? तर एक दोन तीन चार, चार कंडिशन आहेत ना, म्हणून लिहायचं काय तर चार जसेच्या तसे लिहा. ठीक आहे, चार जसेच्या तसे. पण किती पैकी, तर एकूण शक्यता किती आहे? आठ शक्यतांपैकी चार वेळा, म्हणून भागिले लिहा आठ. ठीक आहे, मग आता उत्तर अशी ठेवायची का? नाही, तर या चार आणि आठला एकाच संख्येनं भाग जाते, म्हणून चार एक चार, चार दुने आठ ही झाली तुमची उत्तर. कोणती झाली? एक भागीला दोन. म्हणजे तीन नाणे फेकले असता कमीत कमी दोन वेळा छापा येण्याची संभाव्यता काय आहे? तर काय आहे? एक भागीला दोन. असेच प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारले जातील आणि तुम्हाला या प्रकारे सोडवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहून घेऊया आणि आपण याच शक्यतांचा वापर या ठिकाणी सुद्धा करणार आहोत, कारण का या ठिकाणी सुद्धा तीन नाणे फेकले आहेत म्हणून आपण हेच पुन्हा पुन्हा लिहिणार या ठिकाणी नाही. चला, विचारलं काय आहे? तीन नाणे फेकले असता फक्त एकच काटा, फक्त म्हणत आहे पहा, फक्त एकच काटा, कमी नाही आणि जास्तही नाही. मग फक्त एकच काटा पाहिजे म्हणत आहे. मग आपण याच आधारे मोजून घेऊया या ठिकाणी सुद्धा फक्त एकच काटा म्हणजे एकच आपल्याला टेल पाहिजे आहे. मग या ठिकाणी फक्त एकच टेल आहे का? नाही आहे, आहेच नाही. हा लागू पडेल का? नाही पडणार. पुढचा एकच टेल आहे का? हो, दोन हेड आहेत, एकच टेल आहे म्हणजे हा लागू पडते का? लागू पडत आहे. त्यानंतर या ठिकाणी एकच टेल आहे, लागू पडत आहे. या ठिकाणी एकच टेल आहे, दोन हेड आहेत, लागू पडत आहे. फक्त एकच काटा म्हणत आहे. पहा, फक्त एकच काटा. मग आता या ठिकाणी पहा, फक्त एकच काटा आहे का? नाही, तीन आहे. किमान एक म्हणलं असता तर आपण जास्तीत जास्त किती धरला असता किंवा कमीत कमी एक म्हणलं असता तर आपण जास्तीत जास्त धरता आलं असतं, पण आपल्याला फक्त आणि फक्त एकच म्हणत आहे म्हणून हा लागू पडणार नाही. या ठिकाणी दोन काटे आहेत, हाही लागू पडणार नाही. या ठिकाणी दोन काटे आहेत, हाही लागू पडणार नाही आणि या ठिकाणी दोन काटे आहेत, हाही लागू पडणार नाही. तर फक्त एकच काटा येण्याची संभाव्यता काय, तर किती वेळा आहे, पॉसिबिलिटी किती वेळा आहे, तर हा एक, हा दोन आणि तीन वेळा अशी कंडिशन होऊ शकते की ज्यामध्ये फक्त एकच काटा येणार आहे. म्हणून लिहायचं काय आहे, तीन जसेच्या तसे लिहा आणि एकूण किती शक्यता आहे तर ह्या आठ शक्यता खाली जशास तसे, म्हणजे तीन नाणे फेकले असता फक्त एकच काटा येण्याची संभाव्यता काय आहे, तर एकच काटा येण्याची संभाव्यता आहे तीन भागिले आठ ही झाली तुमची उत्तर. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्हाला या प्रश्नांचे उत्तरे सोडवायचे आहेत. यानंतर आपण थोडं पुढे जाऊया. आता पासा, लुडोचा पासा किंवा सोंगटी या प्रकारचे प्रश्न पाहूया. ठीक आहे, तर यापुढे प्रश्न आहे बघा, एक पासा फेकले असता वरील बाजूस विषम संख्या येण्याची संभाव्यता काय. अगदी सोप्या पद्धतीने आपण हा टाईप टाईप समजून घेणार आहोत. एक पासा म्हणजे लुडोचा पासा किंवा सोंगटी, ठीक आहे, त्याला सहा बाजू असतात, एक टिपका, दोन ठिपके, तीन ठिपके, चार ठिपके, पाच ठिपके आणि सहा ठिपके असे सहा बाजू किंवा एक दोन तीन चार पाच सहा असे नंबर असतात. तो झाला लुडोचा फासा किंवा सोंगटी. तर यामध्ये काय आहे, एक पासा फेकले असता वरील बाजूस विषम संख्या येण्याची संभाव्यता काय. तर मित्रांनो बघा, आपण जर एकदा फासा फेकला तर एक फासा एक जर फासा फेकला तर त्यामध्ये काय काय येऊ शकते, शक्यता काय असणार आहे, काय शक्यता काय असणार आहे. तर आपण या ठिकाणी आधी शक्यता लिहून घेऊया. काय, एक फासा फेकले असता शक्यता काय, तर शक्यता काय असणार आहे, एक येऊ शकते, दोन, तीन, चार, पाच किंवा सहा. अशा किती टर्म होणार आहेत, तर सहा टर्म होणार आहेत किंवा टोटल सहा शक्यता असणार आहेत. टोटल किती शक्यता असणार आहेत, सहा. मग या सहा शक्यतांपैकी प्रश्नात काय विचारलं आहे, एक पासा फेकले असता वरील बाजूस विषम संख्या येण्याची शक्यता किंवा संभाव्यता काय आहे. तर संभाव्यता विषम संख्या येण्याची संभाव्यता काय म्हणत आहे, मग विषम संख्या येण्याची संभाव्यता काय आहे, तर एक ही विषम संख्या आहे, त्यानंतर तीन ही विषम संख्या आहे आणि पुन्हा पाच ही विषम संख्या आहे. म्हणजे सहा पैकी किती, तर सहा पैकी तीन, म्हणजे तीन जसे त्या तसे लिहा, भागाकारामध्ये लिहा सहा.
आता मला सांगा, ह्या दोन्ही संख्यांना एका संख्येने भाग जातो का? हो, निश्चितपणे जातो. म्हणूनच तीना एक तीन आणि तीन दुने सहा ही झाली तुमची उत्तर. किती झाली? तीन दुने सहा. म्हणजे एक फासा फेकले असता वरील बाजूस विषम संख्या येण्याची संभाव्यता काय असणार आहे? तर विषम संख्या येण्याची संभाव्यता आहे एक भागीला दोन. किती? एक भागीला दोन. समजा तुम्हाला यामध्ये प्रश्न विचारला आहे, फॉर फॉर एक्झाम्पल समजा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे की एक पासा फेकले असता वरील बाजूस दोनच्या पटीतील अंक येण्याची संभाव्यता काय असणार आहे? दोनच्या पटीतील अंक किंवा तीनच्या पटीतील किंवा चारच्या, असं कोणताही समजा फॉर एक्झाम्पल कोणताही घेऊ आपण, चार तीनच्या पटीतील अंक घेऊ. ठीक आहे, तीनच्या पटीतील अंक येण्याची संभाव्यता काय फॉर एक्झाम्पल. ठीक आहे, तीनच्या पटीतील, ठीक आहे, मग तीनच्या पटीतील कोणता कोणता अंक आहे यामध्ये? तर याची शक्यता पहा की शक्यता किती होती? सहा होईलच. मग तीनच्या पटीत कोणता कोणता आहे? तर तीन आणि सहा हे दोन अंक आहेत का? म्हणून आपण काय लिहिणार मग या ठिकाणी दोन वेळा. ठीक आहे, आणि भागाकारामध्ये किती? सहा. मग दोन भागीला सहा, दोन दोन दोन्ही संख्येला भाग जातो, म्हणून बे एक बे, बे तिरी सहा, एक भागीला तीन असं होईल. ठीक आहे, म्हणजे यावरचा कोणताही प्रश्न आला तरी तुम्हाला सोडवता आल्या पाहिजे. एकदम सोप्या पद्धतीने आपण घेत आहोत. त्यानंतर आहे दोन पासे फेकले असता. पहा मित्रांनो, आता तुम्हाला काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. दोन फासे फेकले असता काय होऊ शकते, संभाव्यता काय असणार आहे, शक्यता काय असणार आहे, नीट काळजीपूर्वक समजून घ्या. एकदा का तुम्ही जर हे समजून घेतलं तर तुम्हाला यावरचा कोणताही प्रश्न सोडवणे अवघड जाणार नाही, सहजपणे तुम्हाला सोडवता येईल. त्यामुळे तुम्ही नीट समजून घ्या की दोन फासे फेकले असता शक्यता काय राहू शकते. ठीक आहे, चला अगदी सोपं आहे. फास्यावर पहिल्या फास्यावर किती अंक असणार आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. दुसऱ्या फास्यावर किती असणार आहेत? एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, मग दोन्ही फास्यांवर अंक आहेत. ठीक आहे, मग कोणते कोणते येतात? तर पहिल्या ठिकाणी काय काय असणार आहेत? एक दोन तीन चार पाच आणि सहा. ठीक आहे, एक दोन तीन चार पाच सहा. शक्यता काय असणार आहे पहा, पहिल्या फास्यावर जर एक आला तर याच्यासोबत दुसऱ्या फास्यावर कोणता कोणता येऊ शकतो? एक दोन तीन चार पाच आणि सहा, असे सहाचे सहा अंक येऊ शकतात. म्हणजे किती वेळा झाला? सहा वेळा झाला. ठीक आहे, पहिल्या फास्यावर दोन आला तर दुसऱ्या फास्यावर काय येऊ शकतो? एक दोन तीन चार पाच सहा हेच अंक पुन्हा दुसऱ्या फास्यावर येऊ शकतात. म्हणजे पहिल्या फास्यावर दोन तर दुसऱ्या फास्यावरचे हे वाले, मग हे किती झाले तर सहा. मग तिसऱ्या फास्यावरती तेच कंडिशन होणार आहे. मग या ठिकाणी सुद्धा पुन्हा किती होतील तर सहा, असे तीन वेळा झाले. असे एकूण किती वेळा होणार आहेत तर सर्वच्या सर्व सहा सहा वेळा येणार आहे. किती वेळा? सहा सहा वेळा. म्हणजे पहिल्या फास्यावर एक, दुसऱ्या फास्यावर एक दोन तीन चार पाच सहा, पहिल्या फास्यावर दोन, दुसऱ्या फास्यावर एक दोन तीन चार पाच सहा, पहिल्या फास्यावर तीन, दुसऱ्या फास्यावर एक दोन तीन चार पाच सहा. चौथ्या मग काय होईल? पहिल्या फास्यावर चार, दुसऱ्या फास्यावर एक दोन तीन चार पाच सहा, चौ पाचव्या त्याच्यानंतर पहिल्या फास्यावर पाच हा अंक असेल तर दुसऱ्या फास्यावर एक दोन तीन चार पाच, त्यानंतर पहिल्या फास्यावर सहा अंक असेल तर दुसऱ्या फास्यावर काय असेल? एक दोन तीन चार पाच सहा. म्हणजे प्रत्येकासोबत प्रत्येक अंक या ठिकाणी येणार आहे. म्हणजे पहा या ठिकाणी सहा झालं, या ठिकाणी सहा आणि ह्या अशा किती कंडिशन आल्या? एक दोन तीन चार पाच सहा. यांची बेरीज करा, यांची बेरीज किती होते तर छत्तीस. ही काय झाली तुमची शक्यता. काय झाली शक्यता किती आहे तर छत्तीस वेळा होऊ शकते. ठीक आहे, ही झाली फक्त शक्यता. आता आपल्याला काढायचं आहे संभाव्यता. प्रश्न कसा सोडवायचा ते लक्षात घ्या. पहा अगदी सोपं आहे, तुम्ही फक्त चांगल्यानं समजून घ्या, समजून घ्या, तुम्हाला सहज सोडवता येईल. ए दोन फासे फेकले असता किंवा दोन फासे एकाच वेळी फेकले असता त्यांच्या वरच्या बाजूच्या अंकांची बेरीज दहा पेक्षा जास्त. मग आता दहा पेक्षा जास्त म्हणते, मग दहा चालेल का? चालणार नाही. दहा चालेल का? नाही. दहा पेक्षा जास्त म्हणजे एक तर अकरा पाहिजे किंवा बारा पाहिजे. मग समजा तुम्हाला दोन दहा पेक्षा जास्त म्हणजे, म्हणजे दोन्ही ठिकाणी पाच पाच जर असले तर चालणार आहे का? चालणारच नाही. दोन्ही ठिकाणी पाच पाच असले तर बेरीज दहाच होईल. म्हणजे एका ठिकाणी पाच आणि दुसरीकडे एक तरी जास्त पाहिजे, म्हणजे दहा पेक्षा जास्त बेरीज होणार. आणि दोन्हीकडे पाच पाच किंवा चार आकडा आला पॉसिबल नाही आहे, तीन आला पॉसिबल नाही आहे, दोन आला पॉसिबल नाहीच आहे. म्हणून कमीत कमी दोन पैकी एका तरी फास्यावर पाच आणि दुसऱ्या फास्यावर पाच पेक्षा मोठा अंक असायला पाहिजे. पहिल्या एका फास्यावर पाच आणि दुसऱ्या फास्यावर पाच पेक्षा मोठा. मग आता या ठिकाणी समजा दोन फासे आहेत, फास्या हा पहिला फासा आणि हा आहे दुसरा फासा समजून घ्या. ठीक आहे, मग पहिल्या फास्यावर किती आले? समजा पहिल्या फास्यावर आले पाच, पहिल्या फास्यावर आले पाच, तर दहा पेक्षा मोठा येण्यासाठी दुसऱ्या फास्यावर किती पाहिजे? सहा पाहिजे. म्हणजे यांची बेरीज काय होईल? अकरा होईल. ठीक आहे, म्हणजे दहा पेक्षा गेला दहा पेक्षा जास्त येण्याची संभाव्यता असेल. त्यानंतर समजा पहिल्या फास्यावर जर सहा आले तर दुसऱ्या फास्यावर काय पाहिजे? कमीत कमी पाच, म्हणजे यांची बेरीज सुद्धा अकरा होईल. समजा पहिल्या फास्यावर सहा आले तर दुसऱ्याही फास्यावर सहा, म्हणजे यांची बेरीज काय होईल? बारा होईल का? म्हणजे काय म्हणत आहे, अंकांची बेरीज दहा पेक्षा जास्त. समजा आता पहिल्या फास्यावर सहा आले, दुसऱ्या फास्यावर चार आले, होणार का? सहा आणि चार दहा, म्हणजे होणार नाही. मग आता काय, पहिल्या फास्यावर चार आले, दुसऱ्या फास्यावर सहा आले, होईल का? नाही. मग तीन आणि दोनचा प्रश्नच उरत नाही. मग आता पहा, किती वेळा अशा, तर एक दोन आणि तीन, एक दोन आणि तीन अशा संभाव्यता आहेत. मग याचे उत्तर काय असेल तर दोन फासे एकाच वेळी फेकले असता त्यांच्या वरच्या बाजूच्या अंकांची बेरीज दहा पेक्षा जास्त येण्याची संभाव्यता काय आहे, तर दहा पेक्षा जास्त येण्याची संभाव्यता किती आहे, तीन आहे. आणि तीन पैकी सॉरी किती पैकी तर छत्तीस पैकी एकूण शक्यता किती होऊ शकतात, छत्तीस, पण संभाव्यता किती आहे तीन, म्हणून एक तीन भागीला छत्तीस. आता ह्या दोन्ही अंकांना भाग जातो, दोन्ही संख्यांना एकाच संख्येने भाग जातो, म्हणून काय करायचं आहे, तीना एक तीन आणि बार त्रिक छत्तीस म्हणजे एक भागीला बारा ही झाली तुमची उत्तर. किती झाली, एक भागीला बारा. दोन नाणे एकाच वेळी फेकले असता त्यांच्या वरच्या बाजूस वरच्या बाजूच्या अंकांची बेरीज दहा पेक्षा जास्त येण्याची संभाव्यता काय आहे, तर एक भागीला बारा आहे. किती, एक भागीला बारा. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण संभाव्यता या घटकावरील एक नाणे फेकले असता संभाव्यता, दोन नाणे फेकले असता संभाव्यता, तीन नाणे फेकले असता संभाव्यता काय असणार आहे, त्यानंतर एक फासा फेकले असता संभाव्यता काय, दोन फासे फेकले असता संभाव्यता काय येणार आहे हे आपण सविस्तरपणे शिकलेलो आहोत. यानंतर आपण यापेक्षा वरचा ॲडव्हान्स लेवलचा प्रश्न घेणार आहोत. त्यामध्ये आपण बावन्न पत्त्यांच्या खेळातील किंवा पत्त्यांच्या संचातील संभाव्यता काय असणार आहे हे आपण पुढच्या पार्टमध्ये पाहणार आहोत. अपेक्षा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडलेला असेल आणि हे प्रश्न सुद्धा तुम्हाला नक्कीच समजलेले असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला जे बेल आयकॉनचे बटन आहे त्याला देखील प्रेस करून ठेवा, जेणेकरून यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील.